मृत्यूशय्येवर असताना सुद्धा वास्तवाचं स्वरूप काय आहे याबद्दल एक अंतिम आणि खूप महत्त्वाची शिकवण दिली जाऊ शकते. आज आपण बुद्धांच्या आयुष्यातील अशाच एका प्रसंगाबद्दल बोलणार आहोत, जी एका कथेच्या रूपात आपल्यासमोर येते.
हे शब्द आहेत बुद्धांचे प्रिय शिष्य आनंद यांचे. त्यांच्या मनात प्रचंड दुःख होतं आणि त्यातूनच त्यांनी ही भावनिक विनंती केली होती. पण ह्या विनंती मागे नक्की काय दडलं होतं? चला पाहूया.
आणि हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी आहे. इतके महान गुरु आणि त्यांनी शेवटसाठी निवडलं एक अगदी साधंसं गाव? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका मोठ्या सत्याकडे घेऊन जाणार आहे.
तर कथेची सुरुवात होते ती थेट बुद्धांच्या शेवटच्या क्षणांपासून.
झालं असं होतं की त्यांचे दोन प्रमुख शिष्य सारीपुत्र आणि मोग्गल्लान यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर बुद्धांनी स्वतःही महापरिनिर्वाण प्राप्त करण्याचा निर्णय घेतला होता. आता तो क्षण अगदी जवळ येऊन ठेपला होता.
हे सगळं पाहून आनंद यांना खूप वाईट वाटत होतं. त्यांच्या मनात विचार येत होते की हे तर एक अगदी साधंसं दीनवाणं शहर आहे, जंगलातलं एक छोटंसं गाव. आपल्या गुरुचा देहत्याग अशा ठिकाणी व्हावा यासाठी राजगृहासारखं मोठं भव्य शहर हवं होतं. त्यांच्या मते कुसीनारा हे ठिकाण बुद्धांच्या महानतेसाठी अजिबात योग्य नव्हतं.
आनंदाची ही तळमळ पाहून बुद्धाने एक असं उत्तर दिलं ज्यामुळे एका लपलेल्या इतिहासाचाच उलगडा झाला आणि मग इथूनच एका कथेच्या आत दुसरी कथा सुरू झाली.
Buddha म्हणाले, आनंद, असं म्हणू नकोस, याला दीनवाण शहर म्हणू नकोस. आणि मग त्यांनी जे सांगितलं ते आश्चर्यकारक होतं. त्यांनी उघड केलं की हेच ठिकाण जे आज एक छोटंसं गाव वाटतोय ते एकेकाळी कुसावती नावाचं एक भव्य शक्तिशाली शहर होतं. रत्नजडित भिंती असलेलं, एका महान चक्रवर्ती सम्राटाची राजधानी. बुद्धांनी पुढे सांगितलं की ते स्वतः त्यांच्या पूर्वीच्या जन्मात याच ठिकाणी राजा महासुदस्सन म्हणून राहत होते. आणि मग त्यांनी त्या राजाची, म्हणजेच त्यांच्या स्वतःच्याच पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात केली.
आणि आता आपण त्या कथेतल्या कथेच्या मूळ गाभ्याकडे वळूया, म्हणजे खुद्द राजा महासुदस्सन यांच्या मृत्यूशय्येकडे.
बघा, परिस्थिती जवळजवळ सारखीच होती. जसे Buddha मृत्यूशय्येवर होते तसेच राजाही होते. फरक फक्त इतकाच होता की राजाच्या अवतीभोवती अफाट ऐहिक वैभव पसरलेलं होतं. सोनं आणि हिऱ्या माणकांनी बनवलेली बाग होती.
राजाच्या त्या शेवटच्या क्षणीसुद्धा राणी सुभद्रा त्यांना त्यांच्या विशाल भौतिक साम्राज्याची आठवण करून देत होती. ती म्हणत होती, महाराज, तुमची सत्ता 84,000 शहरांवर आहे. तुम्ही आपलं मन त्यांच्यावर लावा. म्हणजे तिचं लक्ष अजूनही सांसारिक गोष्टींमध्येच अडकलेलं होतं.
पण राजाची समज कितीतरी पटीने खोल होती. त्यांनी मोठ्या शांतपणे राणीला उत्तर दिलं, नाही, मला या साम्राज्याचा विचार करायला सांगू नकोस. मला याच शहरावर मन केंद्रित करायला सांग, कारण आज माझा मृत्यू होणार आहे. किती सहजतेने त्यांनी वर्तमानातल्या त्या अंतिम सत्याचा स्वीकार केला होता.
राजाचे हे शब्द ऐकून संपूर्ण राजदरबारात जणू दुःखाचा आणि शोकाचा महापूरच आला. राणी, दरबारी आणि अंतःपुरातल्या तब्बल 84,000 स्त्रिया सगळ्याजणी एका सुरात आक्रोश करू लागल्या.
सगळीकडे गोंधळ आणि विलाप पसरला होता आणि मग त्या बोधिसत्वाने, म्हणजे राजा महासुदस्सन यांनी फक्त एकच शब्द उच्चारला, शांत. आणि त्या एकाच शब्दाने तो सगळा आक्रोश, तो सगळा गोंधळ क्षणात थांबला.
आणि मग राजाने जे सांगितलं तेच या संपूर्ण कथेचं सार आहे. ते म्हणाले की ज्या काही गोष्टी बनलेल्या आहेत त्या किती क्षणभंगूर आहेत. निर्माण होणं आणि नष्ट होणं हाच त्यांचा स्वभाव आहे. त्या तयार होतात आणि पुन्हा विरून जातात आणि जेव्हा त्या पूर्णपणे शांत होतात तीच सर्वोत्तम अवस्था आहे.
आता संघटित वस्तू म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या गोष्टी अनेक भागांना एकत्र जोडून बनवलेल्या आहेत. मग ते तिळाचे एक लहानसं बी असो, आपलं हे शरीर असो, मोठमोठी साम्राज्य असोत किंवा अगदी आपल्या आजूबाजूची कोणतीही वस्तू असो. जी गोष्ट तयार केली जाते ती कायमची टिकू शकत नाही, तिचा विनाश अटळ आहे.
चला, आता आपण पुन्हा बुद्धांच्या मूळ कथेकडे परत येऊया आणि पाहूया की भूतकाळातला हा धडा बुद्धांच्या वर्तमानाशी नेमका कसा जोडला जातो.
आणि मग बुद्धांनी तो खुलासा केला ज्याने सगळंच चित्र स्पष्ट झालं. त्या कथेतली पात्र दुसरी तिसरी कोणी नव्हती, ती राणी सुभद्रा म्हणजेच राहुलची आई यशोधरा बनली, ते दरबारी म्हणजेच बुद्धांचे शिष्य बनले आणि तो महान राजा सुदस्सन म्हणजे स्वतः गौतम Buddha बनले. म्हणजे बघा, दोन्ही कथा एकाच कालातीत सत्यामध्ये विलीन झाल्या.
याचा अर्थ खूप खोल आहे. जे ज्ञान, जी शिकवण राजा महासुदस्सन यांनी मृत्यूशय्येवर दिली होती, तीच शिकवण आता Buddha त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातून, त्यांच्या स्वतःच्या महापरिनिर्वाणातून प्रत्यक्ष जगत होते. तर मग या संपूर्ण कथानकातून, या दोन आयुष्यांच्या गोष्टीतून आपल्याला नक्की काय शिकायला मिळतं? याचा अंतिम निष्कर्ष काय आहे?
आणि इथेच आपल्याला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. बुद्धांनी कुसीनाराची निवड का केली? कारण त्या शहराची आजची दीन अवस्था हीच बदलाच्या नियमाचं सर्वोत्तम उदाहरण होते. एकेकाळची ती भव्य राजधानी आज एक साधारणसं गाव बनली होती. हेच तर ते जिवंत उदाहरण होतं जे सिद्ध करत होतो की काहीही, अगदी काहीही कायमस्वरूपी नसतं. ना वैभव ना दारिद्र्य, सर्व काही बदलतं.
ही शिकवण फक्त एका शहरापुरती किंवा एका राजापुरती मर्यादित नाही. ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला लागू होते. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या बदलाच्या अखंड प्रवाहात आपण कशाला इतकं घट्ट धरून बसतो? आपलं यश, आपली नाती, आपल्या वस्तू या सगळ्याच्या क्षणभंगुरतेची जाणीव झाल्यावर जगण्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.